नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातीलच तू ही रे माझा मितवा ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. परंतु या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण यामधील ईश्वरीचा भीषण अपघात झाला आहे. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये राकेशने केलेला विश्वासघाताचं सत्य समोर येणार आहे. त्यामुळे अर्णव आणि ईश्वरीच्या नात्यात मोठे बदल घडणार आहेत. अर्णव हा रागाने ऑफिसला गेलेला असतो. यावर ईश्वरी अर्णवचा आवडीचा डब्बा बनून ती अर्णवच्या ऑफिसकडे जात असताना रिक्षा क्रॉस करताना तेवढ्यातच समोरून भारदार वेगाने गाडी येते आणि ईश्वरीचा धक्का देते. तेव्हा ईश्वरीचा भयंकर अपघात झाला आहे. ती या अपघातात गंभीर जखमी झाली असून तिच्या डोक्याला खूप मार लागला आहे, रक्ताने भंबाळ झाला आहे. तेव्हा ईश्वरीला तात्काळ रुग्णालयात दाखल केले असून तिची प्रकृती खूपच चिंताजनक आहे. तर मित्रांनो, ईश्वराच्या कृपेने ईश्वरी लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.